भारतीय मजदूर संघ, भारतीय मजदूर संघ, सुरक्षा रक्षक कर्मचारी संघटनेचा, सुरक्षा रक्षक कर्मचारी संघटनेचा. अरे महाराष्ट्र शासन होश में आओ, अरे महाराष्ट्र शासन होश में आओ, अरे होश में आके बात करो, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. आवाज दो, आवाज दो. भारतीय मजदूर संघ, भारतीय मजदूर संघ, सुरक्षा रक्षक कर्मचारी संघटनेचा.
सुरक्षा रक्षक कर्मचारी संघ महाराष्ट्र प्रदेश जिल्हा चंद्रपूर गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी या नात्याने आज सुरक्षा रक्षक कर्मचारी संघ महाराष्ट्र प्रदेश जिल्हा चंद्रपूर गडचिरोलीच्या विद्यमाने आज आपण धरणे आंदोलन कार्यक्रम हा जो घेत आहोत, धरणे आंदोलन कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागील कारण काय आहे? तर आज महाराष्ट्र शासनातील शासन प्रशासन अधिकारी हे निगरगट्ट भूमिका घेत असल्यामुळे आजही सुरक्षा रक्षकांच्या समस्या या डोळ्यापासून आजतागायत चालू आहे. आज समस्या सुरक्षा रक्षकांच्या सांगताना आपल्याला असं सांगता येईल की 2020-21 पासून ते आजतागायत जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती प्रक्रिया झालेली नाही. 1948चा जो किमान कायदा आहे तो किमान कायदा सुरक्षा रक्षकांना अजून अंतर्भूत झालेला नाही. त्याचप्रमाणे सुरक्षा रक्षकांना ESI medical सुविधा ह्यासुद्धा प्राप्त झालेल्या नाही. त्याचबरोबर आज जो PFचा प्रश्न आहे, PF किंवा वेतन मासिक हे माहे दर महिन्याला मिळाला पाहिजे, ती सुद्धा देत नाही. आज सुरक्षा रक्षकांचा जर अपघात झाला तर त्या अपघात झाल्यानंतर त्यांना ॲक्सिडेंटली मदत तात्काळ ही मंडळातून मिळत नाही. अशा अनेक ज्वलंत आणि गंभीर प्रलंबित समस्या त्या डोळ्यापुढे दिसत असताना सुद्धा येथील सुरक्षा रक्षक मंडळाचे जे अधिकारी आहे हे अजूनही आपल्या सुरक्षा रक्षकांच्या समस्याला जाणीव करून देऊन नाही राहिले किंवा समस्या त्या पूर्णपणे सोडवल्या जात असल्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरून आज दिनांक 19/9/2024ला धरणे आंदोलन करावे लागलेले आहे.